केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गृह जिल्हा असलेल्या नागपुरातील एच एस आर पी क्रमांक पाटीबाबतची महत्वाची अपडेट आपण जाणून घेऊया. सरकारच्या नियमाप्रमाणे एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सगळ्याच संवर्गातील वाहनांना उच्च सुरक्षा क्रमांक पाटी एच एस आर पी बसवणे बंधनकारक आहे. त्यासाठी शासनाने आजपर्यंत चारदा मुदतवाढही दिली. त्यानंतरही राज्यात निम्म्याही वाहनांना या पाट्या लागल्या नाही. त्यामुळे मुदत संपल्यावर पाटी न लावणाऱ्या वाहनांवर कडक कारवाई केली जाणार आहे. नागपूर जिल्ह्यातील आकडेवारी बघितल्यास नागपुरात नागपूर जिल्ह्यातील तीनही आरटीओ कार्यालयांतील वाहन चालकांकडून नंबर प्लेट बसवण्यासाठी नागरिक अनुत्साही असल्याचे दिसत आहे. आतापर्यंत केवळ छत्तीस पूर्णांक दोनशे बत्तीस टक्के वाहनांनाच नवीन नंबर प्लेट बसवण्यात आल्या आहेत. नवीन नंबर प्लेट भारतातील सर्व वाहनांसाठी बंधनकारक आहे. याचा उद्देश रस्ता सुरक्षा सुधारणे आणि वाहन चोरीला आळा घालणे आहे. या नंबर प्लेटमुळे बनावट प्लेटशी संबंधित गुन्ह्यांचे प्रमाण कमी होणे शक्य असल्याचा परिवहन विभागाचा दावा आहे. सरकारने एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतरच्या वाहनांमध्ये ही पाटी लावून येत असली तरी त्यापूर्वीच्याही वाहनांना नंबर प्लेट बंधनकारक केली गेली. या नंबर प्लेटसाठी राज्य शासनाच्या परिवहन खात्याने दुचाकी, चारचाकीसह इतर वाहनांच्या नंबर प्लेटबाबत दर व खासगी कंत्राटदार निश्चित केला. त्यानुसार राज्याच्या सगळ्या जिल्ह्यात निश्चित केंद्रात ऑनलाईन अपॉइंटमेंट घेऊन ही पाटी लावली जात आहे. नागपुरातील आकडे काय बोलतात? नागपूर जिल्ह्यात शहर, पूर्व नागपूर आणि नागपूर ग्रामीण ही तीन आरटीओ कार्यालय आहे. या तिन्ही कार्यालयांमध्ये पंधरा वर्षांच्या आत व हरित कर भरून पुनर्नोंदणी केलेली एकूण चौदा लाख पस्तीस हजार चारशे त्र्याहत्तर वाहने आहेत. त्यापैकी सहा लाख पंधरा हजार एकशे एक्केचाळीस वाहनांनी नंबर प्लेटसाठी पैसे भरून नोंदणी केली. त्यापैकी पाच लाख वीस हजार एकशे अकरा वाहनांना पाट्या लागल्या आहेत. आजपर्यंत चार वेळा मुदतवाढ. महाराष्ट्रामध्ये उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक प्लेट एच एस आर पी बसवण्यासाठीची पहिली अंतिम मुदत पूर्वी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस होती. त्यानंतर तीस जून दोन हजार पंचवीस, त्यानंतर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशी मुदतवाढ दिली गेली. तर आता तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत असून त्यानंतरही पाटी नसलेल्या वाहनांवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचा परिवहन विभागाचा दावा आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण, नागपूर.